Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
केंद्र सरकारच्या वाहन चालकांच्या नव्या कायद्याच्या विरोधात तालुक्यातील चालक संघटनेकडून मुक्ताईनगर हायवेवरती चक्काजाम आंदोलन करण्यात येत असून कायद्यातील तरतुदीचा निषेध करत कायदा रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. पहा याबाबतचा व्हिडिओ वृत्तांत.
भाजप सरकारने वेळोवेळी या देशातील नागरिकांना वेठीस धरण्यासाठी काळे कायदे ला-, लागू केले जातात. मागे आपण बघितलं असेल तर शेतकऱ्यांसाठी काळे कायदे लागू केले होते, त्याच्यानंतर त्यांनी कामगार कायदे सगळे बदलून टाकलेले आहेत. या देशामध्ये विद्रोह होत आहे, याचा यांना अजून लक्षात येत नाही. पूर्ण संपूर्ण जनता ही रस्त्यावर उतरत आहे, तरीही भाजप जी सरकार आहे ही असे काळे कायदे करून समस्त भारतीयांना वेठीस धरण्याचं काम करत आहे. तर हा जो आता ब-, श-, ड्रायव्हरसाठी जो कायदा यांनी आणलेला आहे, या कायद्यामध्ये त्यांनी, अ, जर, अ, अ, ॲक्सिडेंटली काही झाला तर तिच्यामध्ये दहा, अ, वर्षाची सजा आणि पाच लाख रुपये किंवा सात लाख रुपये दंड असं प्रावधान केलेलं आहे.
बदल करावा.
तर अशा या काळ्या कायद्याच्या विरोधात आज, अ, संपूर्ण, अ, देशभरामध्ये ही चक्काजाम आंदोलन सुरू आहे. अ, बहुतांशी ठिकाणी मो-, अ, पूर्ण जाम लागलेला आहे. आपण बघू शकतात की पूर्ण इथून पूर्ण ट्रॅफिक जाम आहे आणि जर हे कायदे कार्य वापस नाही घेतले तर हा चक्काजाम असाच, अ, चालू राहील. अ, हे शासनाला आम्ही प्रशासनाला आणि शासनाला सांगू शकतो, सांगू इच्छितो की, अ, हे असे काळे कायदे यांनी त्वरित ला-, मागे घ्यावे, अन्यथा या-, याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन केले जातील आणि याच्यात जर काही नुकसान झालं तरी सर्वस्वी जबाबदारी शासन प्रशासनाची असेल.
चक्काजाम किती वाजेपर्यंत सुरू राहणार आहे?
चक्काजाम आज आता ज-, जवळपास आज, अ, बे-, बेमुदताचा आम्ही द-, आंदोलनाचा इशारा दिलेलाच होता.
बेमुदत.
बघूया आता, अ, आमचे बाकीचे लोक यायचे बाकी आहेत, तोपर्यंत आता बघू. आणि मी स्वतः बहुजन मुक्ती पार्टी, अ, रा-, महाराष्ट्र राज्य संघटक या नात्यानं या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहे.
ठीक.
माननीय अमित शहाजी यांनी जे ड्रायव्हर बांधवांसाठी नियम लागू केलेला आहे किंवा ॲक्सिडेंट झाल्यानंतर ड्रायव्हरला सात वर्षाची सजा आणि दहा लाख रुपये दंड असा त्यांनी जो काही नियम पुकारलेला आहे त्या निषे त्याच्या निषेधार्थ हा जो संप चक रक्का रोको आंदोलन करण्यात आलेला आहे, तरी हे सरकारने मागे घ्यावं अशी सर्व ड्रायव्हर बंधूंची त्यांना कळकळीची विनंती आहे. याच्या निषेधार्थ हा स चक्काजाम करण्यात आलेला आहे.
या बंदला कोणी कोणी पाठिंबा दिला आहे?
या यांना ड्रायव्हर बंधू, मोटर मालक बंधू, ट्रान्सपोर्टर जे बी काही बंधू असतील, मोटर चालक मालक जे काय असतील, त्यांनी सर्वांनी या याच्यासाठी सहकार्य केलेलं आहे.
चालक मालक संघटना जितके बी आमच्यावाले आहे त्या लोकांनी सर्वांना आम्हाला सपोर्ट केलेला आहे.
आणि हा सरकारने जो नियम घेतलेला आहे हा अतिशय खराब नियम घेतलेला आहे.
हा
तुमची मागणी काय राहील आता?
या नियमाला नियमात धरून कोणीही ड्रायव्हर काम करू शकत नाही.
हे ड्रायव्हर आमचे भाऊसाहेब मतलब बाहेर इस्टेटमध्ये राहतात.
तरी.
सात लाख रुपये जुर्माना जर म्हटल्यावरती ड्रायव्हर यांचा जर घडून काही अपघात झाला, त्याला जर आतमध्ये ठेवलं दहा वर्ष, त्यांचा मागचा जो परिवार आहे तो त्याला जबाबदार कोण राहणार आहे? सरकार राहणार आहे का त्यांना?
तुमची मागणी काय राहील आता?
करोना पिरियडमध्ये आमचे ड्रायव्हर भाऊ इतका
आमची मागणी हेच आहे की सरकारनं हा नियम रद्द करावा, ह्याच्यापेक्षा जास्त दुसरी काही मागणी नाही आहे. सरकारने हा नियम रद्द करावा.
दुधाच्या गाडीपासून तर सर्वांपासून ड्रायव्हर लोकांना सहकार्य करले. एवढा लॉकडाऊनमध्ये बिचारांना परिवार वाढताना लोकांना सहकार्य करले. आता जे आमचे ड्रायव्हर भाऊ आहे, तुमचं सिलेंडर म्हणा, जेवढं बी खाद्य म्हणा आहे, सर्व आमचे ड्रायव्हर भाऊ राहता. ड्रायव्हर भाऊला तकलीफ आहे, मग त्यांना हे काय कळालं नाही की ड्रायव्हर जर मारला, पब्लिकनं मारला, मग त्याच्या घरचे काय करणार?
या या नियमामध्ये राहून कोणताही ड्रायव्हर कोणत्याही ठिकाणचा कोणताही ड्रायव्हर काम करू शकत नाही.
त्या जबाबदार ते राहणार का? का दहा लाख रुपये देणार ते? आमचे ड्रायव्हर भाऊ सर्व आता सर्व सर्व गुजरातच्या, राजस्थानचे, बंगालचे सर्व ड्रायव्हर भाऊ उभे आहे.
एकंदरीत सर्वांची मागणी एवढीच आहे की बा सरकारने हा कायदा मागे घ्यावा, अन्यथा हा जो संप आहे हा कायम असाच चालू राहणार दहा
तकलीफ आहे. हा कायदा मागे घेतला पाहिजे. अमित शाह साहेबांना आमची कडकडीची विनंती आहे की अमित शहा ह्या कायदा केंद्र सरकारला आम्ही आव्हान करता की हे माघार घ्या, नाही तर याच्या पुढे तीव्र आम्ही मोठं आंदोलन करू, अजून
जास्त आंदोलन होईल आणि या सर्व गोष्टींना सरकारच जबाबदार राहणार.
बेमुदत आंदोलन करू आम्ही याच्यापुढे.
जिथं काय हानी होईल किंवा नुकसान होईल, जे बी काय होईल, यांना सरकार यांना त्यांनी मागे घ्यावा, बस, दुसरी कोणतीच प्रकारची काही.
सरकार जबाबदार राहणार आहे. माननीय मोदी साहेब, मोदी सरकार यांना आम्ही हात जोडून विनंती करते की हा कायदा मागे घेतला पाहिजे. हे आमची दुसऱ्या प्रकारचं काहीच नाही.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.